नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल माहिती घेऊन आलेली आहे. ती म्हणजे खेडागाव तसंच गावा ठिकाणी प्रचंड लोक आहेत, पण ते काही ना काही बिझनेसबद्दल किंवा मोस्ट ऑफली गावाचे जे लोक असतात ते कुठे ना कुठे शहरामध्ये जातात, जिथे आजूबाजूचा जवळपास जोही एरिया असेल, जिथेही आपले नातेवाईक आहेत, कुठे मुंबईला आहेत, कुठे पुण्याला आहेत, तिथे जातात, बघतात कामा आणि तिकडेच काम सुरू होऊन जातो, म्हणजे जॉब ते चालू करून देतात. बट आज मी तुमच्यासाठी स्पेशल माहिती घेऊन आलेली, ती म्हणजे काय का तुम्ही तुमच्या गावात राहून सुद्धा तुमचा पैसा जो आहे तो उभा करू शकता, पैसा निर्माण करू शकतो आपल्या स्वतःच्या हिंमतीवर. म्हणजे असा बिझनेस ज्याच्यामध्ये तुम्हाला 100% प्रॉफिट होणारच होणार. कपड्याचा बिझनेस. कपडा प्रत्येकांना गरज आहे, तुम्हालाही आहे, मलाही आहे, मग तो शहर असो, सिटी असो, गाव असो, पण हा कपडा गावा ठिकाणी मिळतो तर कुठे मिळतो? थोड्याशा बाजारामध्ये मिळतो, म्हणजे आपल्याला काही किलोमीटरच्या अंतरावर जावा लागतो, त्याच्यानंतर बाजार भरतो. मग भाजीचा आहे किंवा तिथे सर्वच बाजार असतात, त्या बाजारात एखादी दुकान, 2-3 दुकानं असतात जी कपड्यांची असतात, जास्त जास्त 10-12 दुकान असतील बाजारामध्ये. तुमच्या बाजारात म्हणजे कुठे खेड्यागावच्या बाजारात, म्हणजे गावा ठिकाणी जिथे 50 किंवा 100-200 लोकांचा गाव असतो तो म्हणते मी, तर त्यांची जी सुविधा असते तर त्यांना कोणताही कलेक्शन किंवा कोणताही प्रॉडक्ट असो, मग ते किराणा असो किंवा काही गोष्टी असो किंवा म्हणजे प्रत्येक काही त्यांना पाहिजे असेल तर त्यांना बाजारामध्ये जावा लागतो. तिथे बाजार नसतात, कारण की लोकांची डिमांड तिथे कमी असते, गरज जास्त आहेत पण कमी डिमांड, जेव्हाही लागेल तेव्हा ते बल्कमध्ये घेऊन येतात मार्केटमध्ये जाऊन. पण तुम्ही गावातल्या तुमचे 50 लोकांचं सुद्धा गाव आहे, पण त्या 50 लोकांमध्ये तिथे किती लोक राहतात, 50 लोकांचा गाव आहे, त्याच्यामध्ये फॅमिली मेंबर्स किती आहेत, लहान मुलं किती आहेत, मोठे किती आहेत, त्यांना एक नियोजन करा आणि त्यांचं नियोजन झाल्याच्या नंतर त्या हिशोबाने तुम्ही कपड्याचा व्यवसाय टाका. छोट्याशा गावामधनाही कपड्याचा दुकान घरात ना तुम्ही सुरू करू शकता, तोही तुम्हाला प्रॉफिट मार्जिन मिळणारच मिळणार, कारण की तुमच्यापाशी 50 कस्टमर आहेतच आहेत आणि दरवेळीच तुम्हाला 50 कस्टमरांना काही ना काही तर कलेक्शन लागणारच आहे, कारण की कपडा म्हणला की आपल्याला गरज लागते. तसेच आपल्या गावा ठिकाणी खूप अशी तर प्रत्येक जागेवर रिवाज आहे, कोणी पाहुणे आले त्यांची वटी भरणे किंवा कपड्यांचे जे देय घ्यायचा रिवाज आहे ते करणे किंवा पैसे आपण काही ना काही देतोच, आपल्या बजेट अकॉर्डिंग देतो. तर तुम्ही ब्लाऊज पीस, साड्या, परकर हे सर्व कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात मेंटेन करू शकणार. अदरवाईज तुमच्या जे गाव आहे त्या गावामध्ये कोणचे लोक जास्त काय घालतात त्या हिशोबाने तुम्ही कलेक्शन ठेवा. पण कपड्याचा बिझनेस तुम्ही 50 गावामध्ये पण चांगल्या प्रमाणामध्ये विकसित करू शकता. 50 गाव म्हणजे 50 वेगवेगळे गाव नाही म्हणत आहे, 50 घरा, गावातले जे घरं असतात 50 घर असतात, 50 कोणत्या ठिकाणी 100 असतात, कोणचं 200 असतात, कोणचे 30 सुद्धा असतात, बारीकसारखं गाव पण असतो. पण आपण त्या गावालाही समजू शकू तर तिकडनंही पैसे उभे करू शकतो, कारण की आपला खेतीचाही काम चालेल आणि तसंच आपला कपड्याचाही काम चालेल. हे दोन्ही काम तुम्ही चांगल्या प्रमाणात करू शकता, कारण की दोन्ही बिझनेस सक्सेसफुल झालेले आहे. अन्न वस्त्र निवारण, अन्न वगैरे कोणी राहत नाही, म्हणूनच खेतीचा काम पहिल्या नंबरवर येतो. हो, खरं ऐकले, खेती उद्योग पहिल्या नंबरवर येतो, त्याच्यानंतर दुसरा काम म्हणजे कपड्याचा. म्हणूनच कपड्यांची रिक्वायरमेंट जास्त आहेत आणि जेवण खावण लागतं, म्हणून हे दोन्ही काम तुम्ही कंटिन्यू करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही बाजूंना प्रॉफिट येणार, मार्जिन तुम्ही धीरे धीरे जास्त जास्त कमवू शकणार, तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता फक्त आणि फक्त तुमचं स्वतःचा व्यवसाय करून. म्हणून धंदा सर्वांनाच करावा पाहिजे, लहान असो मोठे असो ते काही फरक नाही पडत. आपल्याला आपला छोटासा व्यवसाय नक्की सुरू करावा पाहिजे. तो कोणताही व्यवसाय करताय तुम्ही ते काही फरक नाही पडत, पण आपला व्यवसाय आपण करणार तर चांगल्या प्रमाणामध्ये ग्रो करू शकू आपला स्वतःचा बिझनेस. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, परवा नाही तर तेरवा, आपला बिझनेस आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. म्हणूनच तुम्ही प्रत्येक जाग्यावर किंवा कुठेही तुम्ही बिझनेस करू शकता, तशी संधी तुम्हाला मिळते अजमेरा फॅशनमध्ये. तुम्ही गावात नाही, शहरात नाही, सिटीमध्ये नाही, गाव कुठल्याही ठिकाणी तुम्हाला प्रॉपरली माल प्रोव्हाइड करणार आहे. मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे जी तुम्हाला सपोर्ट करणार आहे. साड्या म्हणा, कुर्ती म्हणा, ड्रेस मटेरियल, तसंच लहान मुलांचे कपडे, नाईटीचे कलेक्शन, मॅचिंग सेंटरचे कलेक्शन, ते तुम्हाला प्रत्येक साडी, रुमाल, सर्व collection one of destination Ajmera fashion. एका ठिकाणी तुम्ही आले तर कपड्यांचे विभिन्न कलेक्शन तुम्ही परचेस करून तुमच्या गावात सुरू करू शकता लेटेस्ट कलेक्शनची अपडेट घेऊन. तर नक्की एक वेळेस भेट घ्या. भेट घेणंही सोपं आहे. तुम्हाला यायचे Surat ला, Surat स्टेशनपासून कमीत कमी 3 किलोमीटरच्या अंतरावर येतो Raghukul Textile Market, तिथेच तुम्हाला यायचे. गेट नंबर 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर. इथे आल्यावर प्रॉपरली तुम्हाला सपोर्ट करणार. कोणता कलेक्शन तुमच्या इथे चालणार, कशा पद्धतीने तुम्ही विक्री करू शकता, मार्जिन किती ठेवू शकता आणि सेल आउट कसं करू शकता, कोणतं प्रॉडक्ट तुमचं राहत आहे आणि त्याच्यामध्ये CRMची टीम आमची प्रॉपरली काम करते की कस्टमर रिलेशनशिप मेंटेन करते, कोणता प्रॉडक्ट नाही चालत ते कशा पद्धतीने तुम्ही विक्री करू शकता. पर्टिक्युलर सर्व सपोर्ट तुम्हाला मिळणार आहे. एक वेळेस भेट घ्या आणि भेट घेतल्यावर तुम्हाला माहिती मिळेल. माहिती मिळाल्यावर तुम्ही चांगल्या प्रमाणात गावात ना बिझनेस ग्रो करू शकता. तर ही आजची व्हिडिओ, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया Ajmera Fashion मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.